शुभविवाह या मालिकेच्या सतरा सप्टेंबरच्या भागामध्ये आकाश म्हणत असतो, भूमी अगं सांग ना, तुला जे काही सगळं सत्य माहिती आहे ते सत्य तू मला सांग, नक्की या बोट ब्लास्टच्या मागे कोण आहे? यावरती भूमी सांगते, आकाश, तांडेलने मरताना बोट ब्लास्टच्या मागचं सत्य मला सांगितलेलं आहे. रघु काकांनी मरताना तुझ्या आईबाबांचा अपघात कुणी केला आणि तुला कुणी वेडं बनवलंय हे सत्य मला सांगितलेलं आहे. आकाश म्हणतो, कोण आहे ती व्यक्ती? यावरती भूमी सांगते, रागिणी आत्या. मग मात्र आकाश चिडतो आणि भूमी काय बोलतेस तू हे, ती माझ्या आईसारखी आहे, माझी आई माझ्या बाबतीत असं काही करूच शकत नाही. तिने मला फक्त जन्म दिला नसला ना तरी माझा जीव वाचवून मला पुनर्जन्म तिनेच दिलेला आहे आणि त्या माझ्या आईबद्दल तू कसं काय असं म्हणू शकतेस, असं म्हणत आकाश भूमीवरती चिडतो. भूमी सांगते, मी तेच सांगण्याचा प्रयत्न तुला करते आहे, तुझा जरी या गोष्टीवरती विश्वास नसला ना तरी या गोष्टी अशाच आहेत. त्याच वेळेला आकाश चिडतो आणि भूमी तू माझ्या आईवरती असे आरोप करू शकत नाहीस असं म्हणतो. आणि तोपर्यंत भूमी आता इकडे धक्क्यातच असते. आकाश म्हणतो, भूमी अगं बोल ना, तू बोट ब्लास्ट बद्दलचं काही सत्य सांगत होतीस. आत्तापर्यंत भूमी हे सगळं इमॅजिनेशन करत असते की मी जर आकाशला हे सत्य सांगितलं तर आकाश मला असं बोलेल. आणि त्यानंतर आकाश तिला म्हणतो, भूमी बोल ना, अगं काय झालंय, म्हणजे तू कोणत्या विचारात आहेस, तू मला बोट ब्लास्ट बद्दल काही सांगणार होतीस ना, तुला याच्याबद्दल काही माहिती कळाली ना? तोपर्यंत आजी म्हणते, आकाश अरे आज नको, कारण आज न इतका चांगला गणपती बाप्पाचा दिवस आहे, आज तिच्या डोक्याला तू काही ताप देऊ नकोस, या सगळ्यामध्ये तिला तिचा वेळ घेऊ दे, ज्या वेळेला तिला जरा वाटेल ना व्यवस्थित त्यावेळेला ती सांगेल काय आहे ते. असं म्हटल्यावर ती मग मात्र आकाश म्हणतो, भूमी तू तुझा तुझा वेळ घे, काहीही झालं ना तरी तू स्वतःचा वेळ घे आणि त्यानंतर ज्या वेळेला तुला गोष्टी वाटतील त्यावेळेला सांग. चल आत्ता गणपती बाप्पाची आपण आरती करूया. असं म्हणत गणपती बाप्पाची आरती करण्यासाठी दोघंही जण आता मात्र बाहेर येतात. ज्या वेळेला दोघं जण बाहेर येतात गणपती बाप्पाची आरती सुरू होते. इकडे तोपर्यंत आकाश म्हणत असतो, आपल्याला ना छानपैकी मोदक करायचे आहेत, म्हणजे आज गणपती बाप्पासाठी मी तुझ्या जोडीने मोदक करणार आहे, मानसिक मी आणि भूमी छानपैकी मोदक करतोय. असं म्हणत आकाश आणि भूमी मोदक करण्यासाठी लागतात. आकाश भूमीला म्हणत असतो, भूमी तू मला सांग ना, मी योग्य पद्धतीने मोदक करतोय ना, म्हणजे तू या पद्धतीने सांगशील त्या पद्धतीनेच मी मोदक करेन. मग भूमी आकाशला मोदक कसे करायचे, काय करायचे हे सगळं समजून सांगत असते आणि तसं तसं आकाश मोदक करत असतो. मोदक करत असताना आकाशचे हात ज्यावेळेला पाकळ्या वळत असतात त्यावेळेला त्याच्या हाताला झालेली ढोल बडवतानाची जखम समोर येते आणि आकाश थोडासा किंचाळतो. यावरती भूमी म्हणते, आकाश काय झालंय तुझ्या हाताला? यावरती आकाश काही बोलणार तर मानसी सांगते, अगं ताई तू ज्या वेळेला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतीस ना त्यावेळेला आकाश जीजूंनी प्रण केला होता की काहीही झालं तरी सुद्धा मी ढोल तू शुद्धीवरती येईपर्यंत बडवत बसणार. हा जीजूंनी नवस केला होता आणि ढोल बडवताना त्यांच्या हाताला लागला आहे. यावरती भूमी म्हणते आकाश तू मला का नाही सांगितलंस? यावरती आकाश म्हणतो असं काय करतेस भूमी, अगं फार काही नाहीये, म्हणजे थोडंसं कुठे काही लागलं ना किंवा थोडंसं कुठे काही टच झालं ना तर मला फक्त त्रास होतो, बाकी मला कोणत्याही प्रकारचा काहीही त्रास होत नाही. त्यावरती भूमी म्हणते आकाश हे सगळं का तुला सहन करायला लागतंय, तू इतका सगळा त्रास स्वतःला का करून घेतोयस? यावरती आकाश म्हणतो भूमी तुझ्यासाठी हेच काय, तुझ्यासाठी मी काहीही करू शकतो. असं म्हणत आकाश भूमीला आता मात्र तिच्या प्रेमाखातर काहीही करण्याचं सांगत असतो. मग दोघं जण आता गणपती बाप्पाचं पूजन करण्यासाठी बाहेर येतात. छानपैकी दोघांच्या हाताने बनवलेला नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवला जातो आणि गणपती बाप्पाचं छानपैकी औक्षण केलं जातं. औक्षण केल्यावरती गणपती बाप्पाची आरती म्हटली जाते. सगळे सागर संगीत विधी होतात. गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवल्यावरती मग आकाश सांगतो या गणपती बाप्पाचा नैवेद्य खाण्याचा पहिला मान आहे तो म्हणजे माझ्या आईचा. आज मी जो काही आहे तो फक्त आणि फक्त माझ्या आईमुळे, म्हणून माझ्या आईला मी हा गणपती बाप्पाचा मोदकाचा मान देणार आहे. असं म्हणत गणपती बाप्पाचे मोदक घेऊन तो रागिणीकडे येतो आणि आई हा मान पहिला तुझा. यावरती रागिणी म्हणते नाही रे आकाश तू आईला दे. असं म्हणत ती आईया माझा गालच चावला, आता तर मी मोदक खाऊ शकणार नाही. यावरती इकडे आता आकाश म्हणतो काय गाल चावला, थांब मी तुझ्यासाठी पाणी घेऊन येतो. असं म्हणत आकाश पाणी आणण्यासाठी ज्या वेळेला जातो त्यावेळेला इकडे आता रागिणी पाहत असते की बघ कसं तुझ्या आकाशला मी माझ्या तालावरती नाचवते आहे. तोपर्यंत इकडे आता आकाश पाणी देतो आणि भूमी आकाशकडे पाहत असते आणि आकाश ही बाई तुला तुझ्या तालावरती खोटारडेपणाने नाचवत आहे, तुला ह्या गोष्टी कळत नाहीयेत, या बाईच्या खोटारडेपणाला तू भुलू नकोस, ही फक्त आणि फक्त तुझा वापर करून घेण्यासाठी हे सगळं करत आहे असं मनातल्या मनात म्हणते. त्यावरती रागिणी म्हणते आकाश आत्ता माझा गाल चावलाय ना त्यामुळे मी काहीच खाऊ शकत नाही, तू एक काम कर बरं, आत्ता सध्या मला काही देऊ नकोस, मी नंतर खाईन. त्यावरती भूमी सांगते आकाश तू तरी मोदक खाऊन घे. यावरती आकाश म्हणतो नाही मी आईसोबत मोदक खाईन. असं म्हणत आकाश पण मोदक खाण्यासाठी ज्या वेळेला नकार देतो त्यावेळेला भूमी आता म्हणते ठीक आहे मग माझ्यामधला अर्धा मोदक तर खाशील ना. आता रागिणीला हरवण्यासाठी भूमीने बरोबर युक्ती केलेली असते आणि आकाश रागिणीला न हे करता भूमीचा अर्धा मोदक खातो. रागिणीचे नुसती चिडचिड होत असते. तोपर्यंत इकडे आता हे सगळं चालू असताना तिकडे आता तावडे इन्स्पेक्टर म्हणजे आता गायकवाड इन्स्पेक्टर जे आता C I D असतात त्यांची एंट्री होते. त्यांना पाहिल्यावरती आकाश म्हणतो तुम्ही? यावरती गायकवाड म्हणतात हो, म्हणजे खरं सांगायचं तर योग्य वेळ नाही आहे ही, ही खरं तर गणपतीचे माहोल आहे, या माहोलमध्ये आम्ही येणं चुकीचं आहे, पण तरीसुद्धा आम्हाला भूमी मॅडमसाठी यावंच लागलं, कारण किती काही झालं ना तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आम्हाला आमची चौकशी थांबवता येणार नाही, आमची चौकशी चालूच ठेवायला पाहिजे आणि त्याच कारणासाठी आम्ही आलोय भूमी मॅडमचं स्टेटमेंट घ्यायला. यावरती आकाश म्हणतो नाही नाही, तुम्ही तुमची चौकशी काही थांबवू नका, भूमी तुम्हाला स्टेटमेंट देईल. असं म्हणत आकाश आता गायकवाडांना स्टेटमेंट घेण्यासाठी परवानगी देतो. इकडे गायकवाड आधी गणपती बाप्पाच्या पाया पडतात, प्रसाद घेतात आणि त्यानंतर त्यांचं स्टेटमेंट घेण्यासाठी ते भूमीच्या जवळ येतात. ते भूमीला म्हणतात त्या दिवशी जो काही प्रकार घडला तो सगळा तुम्ही आम्हाला इत्यंभूत सांगाल. आता रागिणी थोडीशी गडबडते. आयत्या वेळेला ही भूमी काय नाटक करते आणि काय या सगळ्यामध्ये आपल्याला अडकवते हे तिला काही कळत नसतं, त्यामुळे ती थोडीशी घाबरलेलीच असते. मग भूमीला विचारलं जातं काय झालं ते पहिल्यापासून सांगा. भूमी सांगते त्या दिवशी मी घरी होते, घरी असताना मला प्रशांतचा कॉल आला. ज्या वेळेला मला प्रशांतचा कॉल आला त्यावेळेला प्रशांतने मला सांगितलं की तांडेलला मला भेटायचं आहे आणि तांडेल जेलमधून पळून आलाय, जेलमधून पळून आलाय पण त्याला ब्लोट बोट ब्लास्टबद्दल मला काहीतरी सांगायचं आहे, म्हणून तांडेलला भेटायला मी त्या ज्या ठिकाणी तांडेलने मला बोलवलं होतं त्या ठिकाणी गेले होते. असं म्हणत मग ती सांगते मी प्रशांतला भेटले, त्यानंतर प्रशांतने मला तांडेल कुठे आहे हे सांगितलं, मग तांडेलचा पाठलाग करत मी तांडेलला भेटायला गेले आणि त्याच वेळेला प्रशांत सुद्धा माझ्या मागोमाग येत होता, पण मी त्याला मागे ठेवून पुढे गेले आणि ज्या ठिकाणी तांडेलने बोलवलं होतं त्या ठिकाणी गेले. तांडेल मला सगळं काही सांगण्यासाठी आला, पण त्याच वेळेला तांडेलच्या दिशेने काही गोळ्या घोंगावत आल्या आणि तांडेलच्या वरती वार झाला. यावरती आता मात्र गायकवाड म्हणतात म्हणजे कुणाला तरी समजलेलं आहे की तांडेल तुम्हाला सत्य सांगण्यासाठी आलेला आहे आणि याच कारणास्तव तांडेलचा खून झालाय. भूमी म्हणते हो. यावरती आता इकडे गायकवाड म्हणतात म्हणजे मला सांगा या सगळ्यामध्ये ती व्यक्ती कोण आहे. यावरती आता भूमी म्हणायला लागते ती व्यक्ती जवळचीच आहे, कारण त्या व्यक्तीने त्याच वेळेला मला न तांडेलला मारल्यावरती तिकडे प्रशांत आला होता, प्रशांत आला आणि प्रशांतने मला पाहिलं, त्यामुळे आता ती व्यक्ती तांडेल नंतर मला मारण्याचा प्रयत्न करत होती म्हणून प्रशांत मला वाचवायला तिकडे आला, पण त्याच वेळेला प्रशांत दारातच उभा असताना मला मागच्या साईडने ओढत नेण्यात आलं आणि मला कोल्ड स्टोरेजमध्ये ठेवण्यात आलं. कोल्ड स्टोरेजमध्ये मी स्वतःला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्यानंतर मला हॉस्पिटलमध्ये शुद्ध आली. हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला शुद्ध आली त्यावेळेला डॉक्टरांनी मला सांगितलं की तुम्हाला ज्या व्यक्तीने वाचवले ती ही व्यक्ती आहे. असं म्हणत एक तिकडे वासुदेव होते, त्या वासुदेवांनी माझा जीव वाचवला होता. असं म्हणत भूमी इत्यंभूत घडलेला प्रकार आता इकडे सगळ्या गायकवाडांना सांगत असते. त्यावरती मग मात्र गायकवाड म्हणतात, तुम्हाला कोल्ड स्टोरेजमध्ये कुणी नेलं होतं, तुम्ही पाहिलं का त्यांना? भूमी म्हणते नाही, त्यांच्या तोंडावरती मास्क होते, काही गुंड सुद्धा होते, पण मी काही त्यांना पर्सनली ओळखत नाही. असं म्हणत भूमी आता कुणालाही मी ओळखत नाही असं म्हणते. पण त्याच वेळेला इकडे आता गायकवाड म्हणतात, अच्छा म्हणजे या सगळ्यामध्ये कोण मास्टर माइंड आहे हे सगळं तुम्हाला समजलं असेलच ना? भूमी म्हणते ॲक्च्युली तांडेल मरता मरता आणि आमचे रघु काका मरता मरता काहीतरी मला सांगण्याचा प्रयत्न करत होते, पण या सगळ्यामध्ये त्यांचं सांगणं अर्धवटच राहिलं, ते मला काहीच सांगू शकले नाहीत आणि या सगळ्यामध्ये ते काही सांगू न शकल्यामुळे मला खूप मोठा आता इकडे फटका बसला आणि मला काहीच खरं कळलं नाही. असं म्हणत आता मात्र भूमी या सगळ्यामध्ये गायकवाडांना अर्धवटच माहिती देते. मुद्दाम अर्धवट माहिती भूमीने दिलेली असते, ज्याच्यामुळे या सगळ्यामध्ये गा रागिणीचं नाव सध्या तरी समोर येणार नसतं, कारण रागिणीला या सगळ्यामध्ये मुद्दामच भूमीला सध्या तरी समोर आणायचं नसतं, कारण तिचा डाव काहीतरी वेगळाच असतो. या सगळ्यामध्ये आता मात्र गायकवाड म्हणतात की तुम्हाला काही आठवलं अजून वेगळं काही तर तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा. भूमी म्हणते हो मी तुम्हाला नक्कीच सांगेन. असं म्हणत भूमी आता इकडे रागिणीकडे बघते आणि त्याच वेळेला गायकवाड म्हणतात, एक गोष्ट तुम्हाला मी सांगू का, या सगळ्यामध्ये जर का तुम्हाला त्या कोल्ड स्टोरेजच्या बद्दल काही समजलं तर सांगा, पण या सगळ्यामध्ये मी कोल्ड स्टोरेजचा मालक जो आहे ना त्या मालकाला त्या मालकाला मात्र आता शोधून काढा. सगळ्यात पहिला तो मालक कुठचा आहे, तो मालक काय आहे हे सगळं सत्य शोधून काढा, त्या मालकाला अरेस्ट करा, मग सगळं सत्य समजेल. असं म्हणत इकडे आता रागिणी खुश होते, कारण आता ती विचार करते नशीब नशीब या भूमीने या सगळ्यामध्ये माझं काही नाव नाही सांगितलं, हिने आता मला घाबरूनच राहायला पाहिजे, काहीही झालं तरी हिने मला घाबरलं पाहिजे, नाहीतर नाहीतर काही खरं नाही असं म्हणत ती आता विचार करत असते. पण तोपर्यंत इकडे आता भूमी विचार करते, रागिणी आत्या तुम्हाला वाटलं असेल की या सगळ्यामध्ये मी घाबरले, मी जरी घाबरले असले तरी आत्ता मी गप्प बसणार नाहीये, कारण या सगळ्यामध्ये तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय मी गप्प बसणार नाही, कारण तुम्ही आत्ता जे काही माझ्यासोबत केलं ना ते जरी तुम्हाला वाटत असेल मी घाबरले तरी सुद्धा मी तुम्हाला धडा शिकवणार योग्य त्या वेळेला. असं म्हणत भूमी मनातल्या मनात निश्चय करते, ही ती योग्य वेळ नाहीये, कारण आत्ता जर का मी आत्यांना काहीही बोलले तर आत्या उगाचच कांगावा करतील आणि या सगळ्यामध्ये मला खोटं ठरवतील. मग गायकवाड निघून गेल्यावर ती भूमी मनाशी निश्चय करते, आत्या तुम्हाला मी कोणत्याही बाबतीत सोडणार तर बिलकुलच नाहीये. त्यानंतर मग मात्र रात्रीच्या वेळेला गणपतीच्या नैवेद्याची सगळी तयारी चालू असते. त्यावेळेला पौर्णिमा इकडे तिकडे धावपळ करत असते आणि पौर्णिमाला रागिणी म्हणते, मी वाती वळत आहे, जरा मला तेल दे.
त्यावरती भूमी बेसनचे लाडू करत असताना तिने हाताला लावायला तेल घेतलेलं असतं. पौर्णिमा म्हणते भूमिताई जरा तेल दे, आईला तेल पाहिजे. यावरती भूमी म्हणते अगं पौर्णिमा, हे तेल आहे ना बेसनचं आहे, खरकट झालेलं आहे, या तेलाला आपण वाती वळू शकत नाही, वाती वळण्यासाठी चांगलं तेल आणावं लागतं. यावरती पौर्णिमा म्हणते अच्छा असं आहे का, शेवंता आण बरं, शेवंता आण बरं तेल, असं म्हणत आता मात्र इकडे तेल आणण्यासाठी पण ती शेवंताला सांगते आणि आई मी बरोबर केलं ना. यावरती रागिणी म्हणते हो ग हो, तू अगदी काही बरोबरच केलेलं आहेस, कारण या सगळ्यामध्ये तुझंच सगळं बरोबर असतं ना, तुला या सगळ्यामध्ये बरोबर सगळं करता येतं, असं म्हणत ती आता टोमणा मारते. त्यावरती आता इकडे पौर्णिमाला मानसी पण टोमणा मारते आणि मानसी म्हणते काय ग पौर्णिमा, म्हणजे या सगळ्यामध्ये तू ना सगळी कामं स्वतःच्या हातावरती अंगावरती ओढवण्याचं काम केलेलं आहेस ना, मग सगळी कामं तूच करत जा की, तू का सगळी कामं आता सगळेजण पौर्णिमाची थट्टा मस्करी करत असतात आणि त्याच वेळेला रागिणी म्हणते हो पौर्णिमा, अगं तूच सगळी कामं करायची. ही सगळी थट्टा मस्करी चालू असते त्यावेळेला भूमीचं मात्र लक्ष नसतं, भूमी कंटिन्युअसली रागिणीचाच विचार करत असते. त्यावेळेला आजी म्हणते भूमी तुला माहिती आहे ना या सगळ्यामध्ये उद्या गौरी येतील, गौरी आणायला तुलाच जायचं आहे, गौरी आणायला ज्या वेळेला तू जाशील त्याच वेळेला गौरी आणल्यावरती मग मात्र गौरीला भाजी भाकरीचा नैवेद्य दाखवायचं हे सुद्धा काम तुझंच आहे. पण भूमीचं लक्ष नसतं, आजी काही सांगते याकडे भूमीचं लक्ष नसतं. मग आता इकडे आजी म्हणते काय ग भूमी तुझं लक्ष कुठे आहे? यावरती भूमी आता आजीकडे पाहते आणि काय झालं? यावरती आजी म्हणते अगं मी काहीतरी सांगते तुला, तुझं लक्ष नाहीये. यावरती भूमी म्हणते, भूमीचं लक्ष ॲक्च्युली असतं ते म्हणजे आकाशने इकडे रागिणीला आपली आई म्हटल्यापासून भूमी सैरावैरा झालेली असते आणि आकाशला या जंजाळातून बाहेर काढण्यासाठी भूमी आपल्या परीने सगळे प्रयत्न करणार असते. आजीला ती म्हणते नाही आजी खरंच माझं लक्ष नव्हतं, काय म्हणत होता तुम्ही? यावरती आजी म्हणते अगं उद्या गौरी येणार आहेत ना, गौरीसाठी या सगळ्यामध्ये तुला आता भाजी भाकरीचं नैवेद्य करायला लागेल. भूमी म्हणते हो आजी तुम्ही काळजी करू नका, मी गौरीसाठी भाजी भाकरीचा नक्कीच नैवेद्य करेन, असं म्हणत भूमी आता आजीला बोलते. पण तिच्या डोक्यामध्ये विचार मात्र काहीतरी वेगळेच चालू असतात. तोपर्यंत इकडे आता आकाश सांगत असतो खरं सांगू का तर ना ही गौरी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे, कारण या गौरींच्या दिवशी मला माझी आई भेटलेली आहे, असं म्हणत आकाश तर काय पूर्णपणे पागलच झालेला असतो. त्याला आता रागिणीच्या पुढे काही सुचत नसतं, रागिणीच्या पुढे काही दिसत नसतं, इतका मूर्खपणा कोण कसा करू शकतं आता हे मात्र करणं कठीण असतं. तोपर्यंत आकाश सांगत असतो मला माझी आई मिळालेली आहे. त्यावरती भूमी सांगते खरं सांगू का तर या सगळ्यामध्ये आपली जन्मदात्री आईची जागा कोणी घेऊ शकत नाही. हे बोलल्यावरती आकाश तिच्या जवळ येतो आणि भूमी, अगं तू असं का म्हटलीस, म्हणजे आता तुझं असं बोलण्याचा काय अर्थ होता? यावरती भूमी म्हणते, नाही आकाश, मला असं नव्हतं म्हणायचं. यावरती आकाश म्हणतो, मला माहिती आहे की तुला असं म्हणायचं नव्हतं, पण भूमी तुझे शब्द चुकलेले आहेत, तुझे शब्द चुकलेत आणि या सगळ्यामध्ये तुला न आईची माफी मागायला लागेल. असं म्हणत आकाश भूमीला रागिणीची माफी मागायला सांगतो. आता भूमी आकाशकडे पाहत बसते आणि ती विचार करते, नाही, आकाश हा पूर्णपणे रागिणीच्या अधिपत्याखाली गेलेला आहे, त्याला या सगळ्यातून मला बाहेर काढायलाच पाहिजे. त्याच वेळेला इकडे पौर्णिमा आणि अभिजित म्हणतात, आई किती दिवस हे सगळं चालणार आहे, म्हणजे आकाश तुझ्या किती वेळ अंडर राहणार आहे, कधीतरी तो भूमीचं ऐकेल ना? रागिणी म्हणते, नाही, त्याला माझ्या अंडर राहावंच लागणार आहे, मी त्याला माझ्या हातात दाबून ठेवणार. तोपर्यंत इकडे आता पौर्णिमाला रागिणीचा खरा चेहरा भूमी सांगते आणि आकाशला मारण्याचा तिने प्रयत्न केला हे शपथ घेऊन सांगते.